चलो नॉर्थ कोर्ट, चलो नॉर्थ कोर्ट, चलो नॉर्थ कोर्ट. छत्रपती संभाजी महाराज जयंती व संभाजी आरमारच्या 17व्या वर्धापन दिनानिमित्त शिवशंभो गर्जना. महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक अभिजित जाधव व अमू जाधव यांचे सोलापूर शहरात प्रथमच फोक म्युझिकल मराठी कॉन्सर्टचे आयोजन. रविवार दिनांक 18 मे रोजी सायंकाळी 5:30 वाजता नॉर्थ कोर्ट मैदान येथे शिवशंभू विचारांचा जागर अनुभवण्यासाठी जरूर या. शुभेच्छुक Solapur Life Care Laboratory and X-ray Centre. येथे सर्व प्रकारचे रक्त लघवी तपासणी करून मिळेल. ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
अक्कलकोट रोड MIDCमधील सेंट्रल टेक्स्टाईल मिलमध्ये शनिवारी पहाटे 4:30च्या दरम्यान लागलेल्या आगीत चार कामगार होरपळून मरण पावल्याची माहिती समोर आली आहे. प्रशासनाकडून आग विझवण्याचे काम शर्थीने प्रयत्न चालू असून अजून 4 ते 5 कामगार अडकल्याची माहिती मिळत आहे. मयतांची ओळख पटलेली नाही. संबंधित टेक्स्टाईलचा मालक तिथेच राहत असल्याची माहिती समोर आली आहे. पहाटेपासून या भागामध्ये पोलीस प्रशासन, महसूल प्रशासन, अग्निशामक दल यांचे आग विझवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. 8 ते 10 गाड्या पाणी मारून झाले तरीही आग आटोक्यात येत नाही. याआधी यामध्ये आत अडकलेल्या अनेक जणांना बाहेर काढण्यात आले असून यात 4 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती सांगण्यात आली. मृतदेह शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले आहेत. पहाटे 4:30च्या दरम्यान 108 या नंबरवर ॲम्ब्युलन्सला फोन करण्यात आला. त्यानुसार कुंभारी सब सेंटर, मार्डी प्राथमिक आरोग्य केंद्र आणि सोलापूर जिल्हा रुग्णालय या ठिकाणाहून 3 ॲम्ब्युलन्स घटनास्थळी रवाना झाल्या.
गेल्या वेळेस भरलेले ते कुठे? तीन गाड्या नाही का भरून आणलेल्या? त्यांना सांग, कोण गेले आता? आता कोण गेले गाडीवर? आता कोण गेले गाडीवर?